आखाडा आहे, एकदा कुस्ती लावायला सगळे आले असतील तर कुस्ती लावून घ्या.
पैलवान राहुल जगन्नाथ काळे, राहुल शेठ खुर्ची लावा जावा.
संदीप काळेंचा चिरंजीव आहे, गावातली पोरं लढायला. गाडी आलाय का शिवतेज गाडी फुरसुंगीचा आलेला आहे. प्रशांत ढाकले आला का? आलेला आहे. आता एवढे पाहुणे मंडळींच्या शुभ हस्ते गदेबरोबरचा फोटो झाला, त्यानंतर त्या सोडून घ्या आणि त्याच्यानंतर
शरद पवार
गावातला पहिला नाही त्याची एक कुस्ती घ्या भाऊ. त्याचं नाव सांगा.
मातोश्री मातोश्री कंस्ट्रक्शन शरद पवार कुस्ती लावण्यासाठी जायचे.
निखिल सावकार स्मरणार्थ काळे कुटुंबियाकडून एकतीसशे रुपये इनामावरती कुस्ती लागते. समर्थ लिमन हातवर करा.
केसरी पैलवान रघुनाथ जगताप यांचा आखाड्यामध्ये आगमन झाले. त्याचप्रमाणे आप्पासाहेब भांडवलकर सरपंच नारळ जे फोडला, लोकांनी नारळ फोडला. नाना तुम्ही चार पाच लोक, अहो सरपंच नाना तुम्ही चार पाच लोकांनी त्या नारळ फोडणाऱ्याला पैसे द्या. अर्जुन सीताराम नाना या पैसे द्यायला. अर्जुन अर्जुन नाना या. सुभाष शिंदे ठीक, आता पैसे पुकारू नका.
सार्थक दिघे, चैतन्य मोडा, मार्तंड काशीनाथ काळे, अशोक काळे यांच्याकडून साडेतीन हजार रुपये इनामावरती कुस्ती आहे. मार्तंड काशीनाथ काळे, अशोक काळे, सार्थक दिघे. चलो हा, जेवढी गावची सन्मान्य मंडळी आहेत त्यांची नावं पुकारली जातील. शबास. पलीकडच्या बाजूला श्रीनाथ डांगेनं कब्जा घेतला.
हे बा नाना आता पैसे वैयक्तिक कुणाची नको.
बराबरी कुस्ती सुटलेली.
बाहेर जे मान्यवर आलेले आहेत पैलवान मंडळी त्यांचा नामूल्य करायचं आहे. हा या ठिकाणी पैलवान भांडवलकर साहेब यांचा आखाड्यामध्ये आगमन, मनपूर्वक स्वागत.
सार्थक दिघे, चला कडेवरती सार्थक. चैतन्य मोडक वडकी. अहो एकोणतीस नंबरची कुस्ती आहे, एकोणतीस नंबरची कुस्ती आहे.
बक्षीस जाते आमंत्रण उद्योग समूहाचे मालक भाऊसाहेब सोनवणी गावचे माजी सरपंच बाळासाहेब नाना काळे शंभर रुपये.
द्या सोडून गायकवाड असतात ती. हा, सार्थक दिघे, चैतन्य मोडक. चला चैतन्य मोडक वडकी दुसरा पुकार.
गोकुळ पांढरे काळा सुभाष दादासाहेब शिंदे बागायतदार यांच्या वतीनं दोनशे रुपये. शंकर राणू काळे स्कूल कमिटीचे सदस्य शंभर रुपये.
मार्तंड काशीनाथ काळे, गणेश विकास काळे शंभर रुपये.
सुभाष काळे आलेत का? हात वर करा. सुभाष काळे आलेत का? आणि समद पठाण हात वर करा. आमदार संजय काका जगताप यांचा पट्टा. श्रीनाथ हात वर करा. आलाय का? किरण तर आलाय का? किरण आखाड्याजवळ येऊन थांबा.
महाराष्ट्र राज्याचे कुस्ती निवेदक हंगेश्वर धायगुडे यांना भाजपचे नेते लक्ष्मणअण्णा पवार यांच्या वतीने शंभर रुपये कुस्ती निवेदक आणि पुरंदर हवेलीचे निवेदक जालिंदर काळे यांना लक्ष्मणअण्णा पवार यांच्या वतीने शंभर रुपये. धन्यवाद. हे बा पुढील हे बा पुढील कुस्ती लावण्यासाठी पुढील कुस्ती लावण्यासाठी संपत शेठ सुदाम काळे, गुलटेकडी मार्केटचे व्यापारी विलास किसन काळे, गुलटेकडी. चालू कुस्तीला सोसायटीचे संचालक माणिक मच्छिंद्र काळे काका यांच्या वतीनं दोनशे रुपये.
देवेगावचा पैलवान, शेजारच्या गावचा कुमार काळे पैलवान. कुमार जरा आखाड्यावरती फिरवा. कुमार शेठ देवेगावचा पैलवान आहे, हनुमान आखाड्याला सराव करणारा वस्ताद गणेश भाऊ दांगटांचा पट्टा शेजारच्या गावचा पैलवान आहे, हातावरती फिरतोय.
या ठिकाणी सोनोरी गावचे सुप्रसिद्ध उद्योजक विशाल मारुती काळे यांचा आगमन.
संपलेल्या कुस्तीमध्ये समाज पठाण बरोबर.
विशाल मारुती रुपये.
शरद पवार आलेत का?
मार्तंड कैलासवासी मधुकर काशीनाथ काळे यांच्या
डांगे शरद पवार हातवर करा. मातोश्री डेव्हलपर्स यांच्याकडून एकतीसशे रुपये इनामावरती ही कुस्ती पुरस्कृत आहे.
हे बा संदीप चौकार रमेश राजाराम काळे.
संभा पाटील कोल्हापूरचा पट्टा आणि श्रीनाथ डांगे सासवडचा आमदार संजय काका जगतापांचा पट्टा अशी कुस्ती सुरू झाली. आणि इकडे संपलेल्या कुस्तीमध्ये पियुष बल्लाळ बरोबर का नाही? आर्यन वाघमोडे सासवडचा.
तानाजी बोडरे वस्तादांचा पट्टा इकडे विजय झाला. चला या इकडं कुमार काळे, आपण बक्षीस वितरण करून घ्या त्या कुस्तीचा.
हे बा हलगेवाले हलगेवाले बस दोन मिनिटं थांबा.
हो करा की टाळ्या. अहो नारळ फोडला डोक्यानं गड्यानं, काय निबार डोकं असन दगडा. अहो बघितलं तर तिडतिडी तब्येतीचा आहे, कसा नारळ खटकन फुटला का नाही.
दोनशे रुपये सोनोरी गावचे माजी सरपंच डोक्याने नारळ फोडलेला यांना दोनशे रुपये बाळासाहेब काळे नाना.
उपपुरंदर पुरंदर केसरी रघु जगताप, आमदार केसरी पैलवान भैया गायकवाड, ऋषी गावडे पैलवान, त्याचप्रमाणे
पैलवान अक्षय काळे अंजीर बागायतदार शंभर रुपये. आताची कुस्ती झाली त्याला. विलास किसन काळे गुलटेकडी मार्केट यार्डचे सुप्रसिद्ध व्यापारी चालू कुस्ती झाली त्याला शंभर रुपये.
शिवतेज
त्यांचे मित्र खास संपत सुदाम काळे दलाल गुलटेकडी मार्केट यार्ड शंभर रुपये.
शिवतेज गाडे हातवर कर, आकड्यावरती चल शिवतेज फुरसुंगीचा पैलवान आणि प्रशांत ढाकले सासवडचा पैलवान ढाकले चल आकड्यावरती. ही कुस्ती शिवाजी रामचंद्र काळे यांच्याकडून पुरस्कृत का राजू काळे रामचंद्रच ना, हा शिवाजी रामचंद्र काळे यांच्याकडून कुस्ती लावायला आकाश भाऊ आतमध्ये बोलायचं त्यांना. शिवाजी रामचंद्र काळे आपण कुस्ती लावायला आखाड्यात चला.
शिवाजी रामचंद्र काळे भाऊ ज्यांच्या कुस्ती आहेत त्यांनी ताबडतोब आखाड्यामध्ये यायचं आहे.
संपत काळेचे शंभर
संपत शेठ सुदाम काळे गुलटेकडी मार्केट यार्डचे व्यापारी शंभर रुपये.
विलास काळे शंभर रुपये.
विलास किसन काळे दलाल गुलटेकडी मार्केट यार्ड शंभर रुपये.
एक मिनिट फक्त. शिवाजी रामचंद्र काळे यांच्याकडून अकराशे रुपये इनामाची कुस्ती आखाड्यावरती आली. शिवाजी भाऊ आहेत का इथं?
जरा
आलेले आहेत. हा आलेले आहे शिवाजी भाऊ. सलामी द्या भाऊ, उभं राहा, फोटोग्राफर फोटो काढतो. हा सलामी द्या भाऊंचा, तिथं फोटो काढला जाईल, त्यांच्या शुभ हस्ते कुस्ती लागेल आणि ज्यानं कुस्ती पुरस्कृत केली त्याच मान्यवराच्या शुभ हस्ते कुस्ती लागेल. हा नाहीतर त्यांच्याबरोबर ढीगभर कुणी जाऊ नका, ज्यानं पैसे दिले त्याचा सामूहिक त्याचा सन्मान होऊ द्या.
हलगेवाले हे बा ज्यांच्या कुस्त्या लावलेल्या आहेत बक्षीस त्यांच्या सरांनी नामोल्लेख केलेला आहे. ज्यांच्या कुस्त्या आहेत तेच कुस्ती लावण्यासाठी आखाड्यामध्ये येतील. आकाश लक्ष द्या.
धन्यवाद धन्यवाद सर. आता बाकीची गर्दी कमी करा. शूटिंग करणारे सर पाठीमागून शूटिंग करा, फोटोग्राफर तुम्ही पाठीमागच्या बाजूला यायचंय आणि फिरत राहायचंय. सर तुम्ही शूटिंग करताना एका ठिकाणी वाटलंच तर बसा, ट्रायपॉड लावून द्या, मस्तपैकी सगळ्या कुस्त्या शूट होतील. पुढची कुस्ती अर्जुन जाधव श्लोक जगताप, अर्जुन जाधव श्लोक जगताप साहेबराव बाबूराव काळे यांच्या स्मरणार्थ विकास काळे यांच्याकडून दीड हजार रुपये इनामाची कुस्ती आणि झोळी बांधली तिकडं. टाळ्या करा की हो जरा.
चालू कुस्तीला कैलासवासी बाजीराव श्रीपती काळे यांच्या स्मरणार्थ पैलवान आकाश उत्तम काळे चालू कुस्तीला शंभर रुपये. धन्यवाद.
चालू कुस्तीला सुप्रसिद्ध उद्योजक सन्मान्य अक्षय गोकुळ कामते.